गुरुवारची कहाणी. ओम श्री महालक्ष्मी देवे नमः. श्री लक्ष्मीची कृपा आपल्यावर लाभावी, तिने आपल्या घरी सतत वास करावा, आपल्या संसार सुखासमाधानी चालावा म्हणून अनेक भाविक श्री लक्ष्मी देवीची व्रत करतात. त्यांना उत्तम फळ मिळते. व्रताची सुरुवात मार्गशीर्ष मासातील पहिल्या गुरुवारी करून शेवटच्या गुरुवारी उद्यापन करावे असे सांगितले आहे. जर मार्गशीर्ष मासे जमले नाही तर कोणत्याही महिन्यातील पहिल्या गुरुवारी व्रत सुरू करावे व शेवटच्या गुरुवारी सांगता करावी. काही भाविक दर महिन्यास व्रत करतात. करण्याचे ठरवून सतत एक वर्ष हे व्रत चालू ठेवतात. यावर श्री लक्ष्मी व्रताचे नियम, पूजाविधी, कहाणी, आरती इत्यादी दिले आहे. त्याप्रमाणे आपण सर्व विधी करावेत. श्री लक्ष्मीच्या कृपेने सर्वांचे मनोरथ पूर्ण होतात ही श्रद्धा ठेवावी. ओम श्री महालक्ष्मी देवी नमः. श्री महालक्ष्मी देवीची कहाणी. श्री गणेशाय नमो. ओम श्री लक्ष्मी देवे नमो. ओम श्री गुरु ओम धनदा धन देहि माम. ओम धनदाय नमस्तुते निधिपद्माक्ष भवनतु तत्पद प्रसादाने धनधान्यदे संपदा. ध्यानी घ्यावी श्री लक्ष्मी देवीची कहाणी. द्वापर युगातील सौराष्ट्र देशाची मोहिनी आटपाट नगर होते. तेथे एक राजा राज्य करीत होता. राजाचे नाव होते वज्रश्रव. तो शूर होता, दयाळू होता, प्रजादक्ष होता. देवा ब्राह्मणांना, साधू संतांना सुखावीत होता. राजाच्या राणीचे नाव होते सूरचंद्रिका. ती रूपाने सुंदर होती, पण स्वभावाने गर्विष्ठ होती. मागच्या जन्मी ती होती एका वैश्याचीच बायको. नवऱ्याचं तिचं भांडण होई. घरी वैतागली, गेली निघून रानात. तिथं पाहिल्या सुवासिनी, त्या करीत होत्या लक्ष्मी व्रत. तिने पाहिलं व त्यांच्यासोबत तसं व्रत केलं. दुःख गेली, दारिद्र्य संपलं, परिस्थिती सुधारली. देवीची भक्ती करीत होती ती पुढे गेली मरून. पुढचा जन्म स्त्रीचाच आला. पुढे भाग्य उजळलं. भद्रश्रव राजाशी लग्न झालं. ऐश्वर्य हाती आलं. गर्वानं फुगली, गरिबांना विसरली. तोऱ्या ताठ्यांना बोलू लागली. दासदासीवर खेकसू लागली. एकदा काय झालं, देवीच्या मनी आलं राणीला भेटावं. मागच्या जन्मीची आठवण ती ओळखते का पाहावं. राणी राजवाड्यात मजेत राहत होती. राजा तिचं कौतुक करी. त्या दोघांना 7 मुलगे झाले. एक मुलगी झाली. मुलीचं नाव होतं श्यामबाला.
एके दिवशी अचानक देवीनं म्हातारीचं सोंग घेतलं. फाटकी वस्त्रं न्याली. हाती काठी घेतली. अंधारात हळूहळू पावलं टाकीत आली राणीला भेटायला. वाड्याशी आली आणि आरोळी दिली. आहे का कोणी घरी? घालील का घास कुणी? दासी आली बाहेर. म्हातारी दिसली समोर. तिनं विचारलं. कोण गं तू? कुठून आलीस? काय काम काढलंस? तुझं नाव काय? गाव काय? काय हवं आहे तुला? म्हातारी सांगू लागली हळू आवाजात. तशात खोकलाही येई मधूनमधून. म्हातारी म्हणाली, माझं नाव कमलाबाई. द्वारकेहून आलेय इथं राणीला भेटायला. कुठे आहे या राजाची राणी? दासी म्हणाली, राणीसाहेब आहेत महालात. मैत्रिणींशी गप्पा मारताहेत. त्यांना सांगितलं तर मलाच रागावतील. तुला कशा भेटणार त्या? तुझा अवतार पाहून तुझ्यावरच खेकसतील. ऊन ऊन बोलतील. मैत्रिणीही तुला हसतील. तू इथे बस आडोशाला थोडा वेळ. मैत्रिणी गेल्या की सांगते मी त्यांना. म्हातारीलाही राग आला होता. तीही संतापली. तुझी राणी पैशावर भाळलीय. माणुसकी विसरली. मागच्या जन्मी होती दारिद्री. आज झाली राणी. पण ती माझ्यामुळेच. मीच तिला देवीचं व्रत सांगितलं. तिनं केलं. आता देवीच्या कृपेने ती राणीपदावर बसली. पण देवीची आठवणही नाही तिला. तिला आता संपत्तीचा गर्व झालाय. डोळ्यांवर पैशाची धुंदी आलीय. गोरगरिबांना कशाला विचारील ती? थोरामोठ्यांच्या मुली मैत्रिणी झाल्या. म्हातारी गरीब भिकारीण. तिला कोण विचारतंय? ही राणी लक्ष्मीव्रत विसरून गेली आहे. घेतला वसा टाकून दिला आहे. उतली मातली. पण याचं फळ तिला भोगावंच लागेल. नंतरच डोळे उघडतील तिचे. म्हातारीला पाणी दिलं. हात जोडले. म्हणाली, मला सांगाल ते व्रत मी करीन ते नेमाने. उतणार नाही, मातणार नाही. घेतला वसा सोडणार नाही. दिलेला शब्द मोडणार नाही. म्हातारीनं त्या दासीला व्रताचा वसा सांगितला. ती उठली. काठी टेकीत तिथून निघणार तोच माडीवरून एक मुलगी लगबगीने खाली आली. ती होती राणीची मुलगी श्यामबाला. ती आली आणि कळवळून म्हणाली, आजी रागावू नका. माझी आई चुकली. तिच्यासाठी मला क्षमा करा. मला धीर द्या. आईला दिलेला शाप मागे घ्या. मी तुमच्या पाया पडते. मुलीवर दया करा. म्हातारीला आली मुलीची दया. मुलीची होती कोमल काया. ती क्षणभर मुलीकडे डोळे भरून पाहत होती. तिनं मुलीला लक्ष्मीव्रताचा वसा सांगितला व ती मुलीचा निरोप घेऊन निघणार तोच राणी तरातरा आली माडीवरून दाराशी. येते तर दिसली तिला ती म्हातारी. राणी कडाडली, कोण गं तू थेरडे? इथे कशाला आलीस? जा इथून. उठ लवकर, नाहीतर ढकलून द्यायला सांगते तुला. लाज नाही वाटत तुला?
येथे यायची दुसरी घरं नाही तुला. म्हातारीचे डोळे गरगर फिरले. कपाळावर आठ्या उमटल्या आणि तडकन ती निघून गेली परत. पुढं दासीने लक्ष्मीव्रत सुरू केलं. तिची स्थिती सुधारली, उत्तम सुधारली. ती गेली दासीपण सोडून व पुढे सुखाने संसार सुरू होता तिचा. पुढे मार्गशीर्ष महिना आला. पहिल्याच गुरुवारी श्यामबाईने लक्ष्मीव्रत केलं. सगळे नियमधर्म पाळून राजा राणी 4 गुरुवार तिने ते व्रत केलं. शेवटच्या गुरुवारी थाटानं उद्यापन केलं. सिद्धेश्वर राजाच्या मालधार नावाच्या राजपुत्राशी श्यामबाईचा विवाह झाला. तिला राजवैभव मिळालं. लक्ष्मीव्रताच्या प्रभावाने तिचा संसार सुखासमाधानाने चालू लागला. पण भद्रश्राव व सूरचंद्रिका राणी यांना हळूहळू वाईट दिवस दिसायला लागले. शत्रूने भद्रश्रावाचं राज्य लुबाडलं. सूरचंद्रिका ही राणी होती ती स्थिती बदलली. भद्रश्रावाला फार वाईट वाटे. राणीला रडू कोसळलं. पण करणार काय? एक एक दिवस चिंतेने उगवत होता तसाच मावळतही होता. रानावनात भटकून कष्टाचे दिवस ती काढत होती. भद्रश्रावाला वाटलं मुलीकडे जावं, तिला पाहावं. तो एकदाच तिच्या घरी निघाला. चालून चालून खूप दमला होता. नदीतीरावर विसाव्यासाठी थांबला. राणीची दासी नदीवर येत होती. तिनं भद्रश्रावाला पाहिलं, ओळखलं. परत लगबगीने घरी गेली. राजाला बातमी सांगितली. मालधार त्यांना ताबडतोब आपले सेवक आपल्या सासऱ्याकडे भद्रश्रावाकडे पाठवले व त्यांना तातडीने बोलावून घेतलं. भद्रश्रावाला या तातडीच्या बोलावण्याचा काहीच अर्थ कळला नव्हता. पण अधिक विचार न करता तो तातडीने जावयाकडे आला. दोघांची गुप्त बैठक झाली व त्यातून एक नवीन विचार निश्चित ठरला. भद्रश्रावानं आपल्या अनुमती दिली. मालधाराने आपल्या मुख्य सेनापतीला ताबडतोब भेटून जाण्याची आज्ञा दिली. सेनापती आले व त्यांनी मालधारांना आदरपूर्वक वंदन केले. काय आज्ञा असावी असं नम्रपणे विचारलं. भद्रश्रावाने राज्य लुबाडलं जिंकून घेतलेल्या शत्रूवर ताबडतोब स्वारी करून यायचं. प्रत्येक सैनिकाच्या हातात या मिठाचा एक एक खडा द्यायचा. शपथ घेऊन शर्थीने झुंजायला सांगायचे. राजाच्या आज्ञेनुसार सेनापतीने सर्व व्यवस्था केली व दुसऱ्या दिवशी सर्व सेना घेऊन शत्रूवर चाल केली. शत्रू बेसावध. मालधाराचे सैनिक अधिक सावधगिरीने शत्रूच्या राज्यावर तुटून पडले. घणाघाती लढाई सुरू होती. पण मालधाराच्या सैनिकांचा पवित्रा शत्रूला अडवताच येत नव्हता.
शत्रूचे सैनिक जमिनीवर कोसळत होते. मालधाराचे सैनिक पराकाष्ठेने पुढे सरसावत होते. युद्धाचे तांडव अखंड चालू होते. सूर्य पश्चिमेकडे सरकत होता. थोड्याच वेळात अंधार पसरला होता. मालधाराचे सैनिक अधिक ईर्ष्येने पुढे पाऊल पुढे खेचत होते आणि शेवटी मालधाराच्या सैनिकांना शत्रूचा पुरा फडशा पाडला होता. मालधाराच्या सैन्यानं अपूर्व विजय मिळवला होता. भद्रश्वाचं राज्य पुन्हा मिळवलं होतं. मालधाराला व शांबालेला ही आनंदाची वार्ता सेनापतीने ताबडतोब कळवली. मागे राहिलेल्या सैनिकांनी त्या शत्रूच्या राज्यातील मुख्य खजिना लुटला. अफाट संपत्ती त्यांना मिळाली व होती. ती पोत्यात भरून मालधाराकडे आणली. त्यात सोन्याच्या मोहरा होत्या, अनेक नाणी होती, कित्येक शस्त्राचा साठाही होता. मालधाराने भद्रश्वाला चंद्रिकेला राणीला घेऊन यायला सांगितले. ती आल्यावर घरात आनंदाचं उधाण आलं होतं. तो होता गुरुवारचाच दिवस. शांबालेने लक्ष्मीव्रताची पूजा केली, आरती केली. धूप दीपाची सुगंध दरवळत होता. तिनं व तिच्या आईने उपवास केला होता. रात्री देवीची आरती झाली. देवीला नैवेद्य झाला व सर्वांनी मिष्टान्नाचं जेवण केलं. मार्गशीर्ष महिन्यातील हा शेवटचा गुरुवार, लक्ष्मी व्रताचा शेवटचा दिवस. या मंगलमुहूर्ती मालधारानं भद्रश्वाचं राज्य त्यांच्या स्वाधीन केलं व या व्रताची खरी सांगता झाली. राजा राणी परत आले, आपल्या स्वराष्ट्री आले. सूर्यचंद्रिका पुन्हा लक्ष्मीव्रताचा वसा घेतला व तो आजन्म पाळला. घरची स्थिती पुन्हा पूर्वीसारखी सुधारली होती. राजाने 7 मुलगे कुठेतरी दूरदेशी गेले होते, तेही अचानक घरी आले. त्यांना पाहून जो आई वडिलांना जो आनंद झाला तो शब्दात वर्णन करणे सांगणे अगदी शक्यच नाही. श्री लक्ष्मी देवीच्या व्रताचा हा अपूर्व अनुभव राजा राणीने पुढे सतत घेतला. त्यांचे जीवन निश्चित झाले होतं. दुःखाचं वादळ पूर्ण थांबलं होतं. सुखाचे वारे सर्वांना सुखावीत होते. अशी ही 60 उत्तराची कहाणी सर्वांनी वाचावी, ऐकावी. श्री व लक्ष्मी देवीच्या कृपेने घर सदैव फुलावं अशी 5 उत्तराची सुफल संपूर्ण करून सर्वांनी देवीला वंदन करावे ही प्रार्थना. लक्ष्मी अष्टक. करुणी वंदन सद्भाव करुणी धरुणी ते आसन लक्ष्मी चरण पावन रे. कमल आसन कमल वंदन कोमल ते मन लक्ष्मीचे चक्र गदा हाती, माता आदिशक्ती प्रसन्न तू मूर्ती जगन्माता. जगाला आधार चाली व्यवहार, दिव्य अलंकार शोभिती ते. प्रसन्न होईल धनधान्य देईल, संकट नेईल दूर माझ्या. देवी ही प्रार्थना. सुखसमाधान कुटुंब कल्याण वर देई, चिंता शुद्ध करी, दैन्य दूर करी, निर्मळ अंतरी ठेव सदा. जी चूक झाली मायपोटी, घाली तूच आता वाली भक्तजना. नित्य हे अष्टक गातील जे लोक, श्रद्धाळू भाविक पावन ते. ते एक लव. श्री लक्ष्मी देवीची आरती. ओवाळू आरती. जय जय लक्ष्मी माता, प्रसन्न वदने प्रसन्न होसी तारस तू भक्ता. पूर्वजन्माची व्रत पुण्याई वैभव राणीला, गर्वधनाचा तिला विसरली लक्ष्मी मातेला, अपमान शाप दिला मग आली दारिद्र्यत. प्रसन्न वदने प्रसन्न होसी तू भक्ता. व्रत केल्याने प्रसन्न झाली देवी राणीला, दैन्य दुःख ते दूर करोनी मन निर्मल झाले श्यामबाला दाशीलाही. प्रसन्न वदने पावन हो माता. गुरुवारी हे व्रत जे करीन नित धर्माने, निर्मळ झाले श्यामबाला दाशीलाही. प्रसन्न वदने पावन झाले हे माता. गुरुवारी हे व्रत नेम धर्म धरुनी, मनोभाव कामना पूर्ण होतील अघटित हो करणी. पाठक गुरुजी रमला गुण गाता, प्रसन्न वदने प्रसन्न होसी तारस तू भक्ता परी. लक्ष्मी देवी आरती. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, बरसली व्यापर तुलमी, करवर पुरवासिनी सुरवरमुनी माता, पुरवर प्रदायिनी मुरवर प्रिय कांता, कमलाकारे जठाली जन्मली दाता, सहस्रवदने पूर भूधर न पुरे गुणगाता, मातुलिंग गदा खेडके रविकिरणे झडक हटकवाडी पियुष रसपाणी, माणिक रसा स्वर्गवासिनी मृगनयनी, शशिधरा वंदना राजस मदनांची जननी, झळके हटकवाडी पियुष रसपाणी, माणिक रसा स्वर्गवासिनी मृगनयनी, शशिधरा राजस मदनांची जननी, तारस शक्ती अगम्य शिवभजक गौरी सांख्य म्हणती प्रकृतीने गुण निर्धारी गायत्री निज बीज निगमागसारी प्रकट पद्मावती निज धर्मांची चारी अमृत भरिते सरिते अवधूत तारी मारी दुर्घट असुर भवतारी तारी वारी माया पलट प्रणमत परिवारी हे रूप चंद्रूप दावी निर्धारी चतुराने कुसुमा कर्माच्या ओळी लिहिल्या असतील माते माझे निजबाळी पोसोनी चरणातळी पद्माशोनी शाळी मुक्तेश्वर नागर शीर्षाबळी जय देवी जय देवी जय महालक्ष्मी करोनी व्यापूर सुशुलक्ष्मी जय देवी जय देवी.